एखाद्या निर्जीव वस्तू खालून अचानक जर आवाज येऊ लागला तर तुमचं काय होईल? थरकाप उडणारच ना. मात्र प्रत्यक्षात असं घडलेलं आहे एका कुटुंबासोबत. या कुटुंबाच्या घरात जमिनीवर काही पोती ठेवली होती आणि अचानक त्या पोत्याखालून येत होता असा भीतीदायक आवाज. ज्यावेळी पोती बाजूला सारली त्यावेळी मात्र सगळ्यांना दरदरून असा घाम फुटला. असं नेमकं काय घडलं संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आत्ताच या एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. या पोत्याखालून सतत आवाज येत होता. हा आवाज भीतीदायक असा होता. अखेर एक दिवस त्यांनी ते पोतं बाजूला हटून पाहिलं आणि जे दिसलं त्यानंतर सर्वांनाच दरदरून असा घाम फुटला. घरातील या पोत्याचा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड असा गाजतोय. मुरलीवाले हौसला नावाच्या व्यक्तीने त्यांच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर केलेला आहे, ज्यात एका मातीच्या घरात जमिनीवर ठेवलेलं तुम्हाला पोतं पाहायला मिळते. या पोत्याखालून फटकरण्याचा आवाज येत होता. जसं पोतं थोडं बाजूला सरकवलं तशी एक छोटीशी शेपटी तिथं दिसली. पोतं आणखी वर उचलल्यानंतर मात्र जे दिसलं ते पाहिल्यानंतर मात्र थरकापच उडाला, कारण त्या पोत्याखाली निघाला तो साप. एक दोन नाही, बरेच साप. सापाचं अख्खं कुटुंब पोत्याच्या खाली या सापाने आपलं घरच बसवलं होतं. एका घरात पोत्याखालून लपलेले हे साप ज्यांना पकडण्यासाठी मुरलीला बोलावण्यात आलं. त्याने हळूहळू करत पोतं वर केलं आणि हे साप दिसले. पोतं हटवल्यानंतर साप पुन्हा त्या पोत्याखाली जागा शोधत होते. पोत्याखाली जाऊन स्वतःला लपवण्याचा ते प्रयत्न करत होते, पण ते त्यात अपयशी ठरले. मुरलीने इंस्टाग्रामवरती शेअर केलेला हा सापांचा व्हिडिओ प्रचंड असा viral होतोय. या व्हिडिओवर अनेक हजारो कमेंट्स देखील आलेले आहेत. यावर टिप्पणी करताना एका व्यक्तीनं म्हटलेलं आहे, माझ्यासारख्या कमकुवत हृदयाच्या लोकांनी हा व्हिडिओ पाहू नये. तर दुसऱ्या एका युजर्सनं म्हटलंय, हे साप गादीखाली लपले असावेत. त्याचबरोबर तिसऱ्या एका युजर्सनं म्हटलंय, मुक्या जीवांना वाचवण्यासाठी खूप खूप चांगलं काम करत आहात. महादेवाची कृपा तुमच्यावर अशी सदैव राहील. तुमची या बातमीवरील प्रतिक्रिया नक्कीच नोंदवा आणि आपल्या एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.